नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना शिमला मिरची बनवतोय, ती पण आपण इथे वाटण घाटण न करता खूप साध्या सोप्या पद्धतीत करतोय. ही भाजी तुम्ही डब्यालाही नेऊ शकतात, या वरण भातासोबत पण खाऊ शकतात, खूप छान टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात. तर साहित्य बघून घेऊ आपण. इथे मी 3 कांदे घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली 4, थोडीशी कोथिंबीर, 2 ते 3 आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागतील, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, का आपला लाल तिखट, तेल आणि कांदा लसूण मसाला, बस एवढंच साहित्य लागणार आहे. चला तर मग सुरुवात करू. तर आपल्याला शक्यतो कांदा आहे ना जेवढा बारीक कापता येईल तेवढा बारीक कापून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा आपण बारीक कापून घेतोय, कारण आपण इथे वाटण वगैरे न करता छान भाजी अशी बनवतोय, त्यामुळे कांदा खूप बारीक असा मस्त कापून घ्यायचा आहे. असे मध्ये चीर द्यायची म्हणजे छान असा बारीक कापला जातो तो. हे बघा, असा बारीक कापून घ्यायचा. तुम्हाला जवळून दाखवते मी. छान मस्त असा बारीक कापला जातो. मग बघा, कांदा इथे आपला कापून झालेला आहे. आता मी कोथिंबीर घेते. कोथिंबीर पण छान अशी बारीक कापून घ्यायची आपल्याला. बघा, अशी मस्त बारीक कापायची. कोथिंबीर पण इथे आपली कापून झालेली आहे. आता आपण इथे लसूण आहे ना, लसूण फक्त ठेचून घ्यायचा आहे हा. असा ठेचून घ्यायचा, कापायचा नाही किंवा दळायचा नाही आपल्याला, फक्त ठेचून घ्यायचा असा. तर हे झालं आपलं फोडणीचं साहित्य. आता हे आपण इथे शिमला मिरची घेतलेली आहे. बघा, अशी मस्त छान छोटी छोटी घेतलेली आहे. हे मी पहिले स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे देठ आहे ना, हे देठ काढायचे. हे बघा, असंच चाकू आहे ना, या देठाजवळ असा घ्यायचा आणि असा एकदम हळूहळू आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. असा हळूहळू व्यवस्थित फिरवत फिरवत व्यवस्थित काढून घ्यायचा. शक्यतो आहे ना छोट्या शिमला मिरचीमध्ये बिया नसतात. हे बघा असं निघतं मग, तरी पण हे बघा बिया नाही आहे याच्यामध्ये. आता हे आपण असे कापून घेतोय सगळे. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. असा चाकू घ्यायचा आणि असं कापत चालायचं. हे खूप सोपं आहे. कवळ्या अशा मस्त छान छोट्या छोट्या पाहून घ्यायच्या, म्हणजे याच्यामध्ये ना बिया नसतात आणि मग पटकन शिजतात पण. या कोणतीही शिमला मिरची घ्या, पटकन शिजते, त्याला टाईम नाही लागत शिजायला. हे बघा बिया नाही. आता आपण सगळा कापून घेऊया याच प्रकारे. आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यात कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकायची आपल्याला इथे. भाजलेल्या दाण्याचा कूट टाकायचा आहे. हे बघा इथे मी 3 चमचे टाकते. बघा हे 3 चमचे टाकलेले आहेत मी. लाल तिखट टाकायचं 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचं पहिले. आता थोडं पाणी टाकायचं. हे बघा 1 चमचाभर पाणी टाकलंय मी. एवढं पाणी की जे आपल्याला हे मिश्रण आहे ना असं घट्ट होईल, पातळ नाही करायचं. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं सगळं. असं गोळा होईल, असं गोळा होईल इतपत करायचं आपल्याला, जास्त पाणी नाही लागत याला. आता हे एकजीव झालेलं आहे आपलं.
आता आपल्याला ही जी शिमला मिरची आहे ना ही घ्यायची, त्याला आहे ना थोडंसं मीठ घ्यायचं आणि सगळीकडनं व्यवस्थित लावायचं असं. हे बघा, असं सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं की छान अशी चव पण येते त्याला आणि पटकन शिजतात पण मग मिरच्या. त्याच्यामुळे ना हे व्यवस्थित लावून घ्यायचं सगळीकडनं. बघा, आता हे लावून झालेलं आहे आपलं मीठ. आता हा जो मसाला तयार केलेला आहे ना आपण, हा याच्यामध्ये भरायचा आपल्याला. हे बघा, असा पूर्ण दाबून दाबून व्यवस्थित भरायचा. हे बघा असं. आता मी इथे 2 पळ्या म्हणजे ते दीड पळी, सॉरी दीड पळी जी आपली तेलाच्या किटलीमध्ये असते ना ती पळी घेतलेली आहे. तेल 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. आता आपण हा जो लसूण ठेचून ठेवलेला होता ना हा टाकायचा आहे. छान परतवून घ्यायचा हा. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग परतवायचा. तर आपण हे जे वाटण हे करून ठेवलेलं होतं ना सारण, त्याच्यातलं थोडंसं ह्याच्यात टाकते मी. बाकीचं आपण मिरचीमध्ये भरलेलं आहे. हे छान परतवून घ्यायचं आता आपल्याला. यामध्ये पाणी टाकायचं. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण हे जे मिरच्या आहेत ना याच्यात टाकून घेऊ. छान अशा शिजू द्यायच्या त्या. बघा, इथे आपली मस्त छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही जरी आता तुम्हाला थोडी अशी हे दिसत असेल ना पातळ, तरी पण ही ना नंतर अशी मस्त कोरडी होते, घट्ट होत जाते. मग ही तुम्ही ही भाजी डब्यावर पण नेऊ शकता. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. मस्त झालेली आहे.
बघा, इथे आपली मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर आपण हे ना काढून घेऊ. किती छान झालेली आहे. बघा, इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्लीज माझी ही तुम्हाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मग तुम्हाला पण कळेल की आपली रेसिपी कशा बनतात त्या. खूप छान टेस्टी राहतात आणि मेन म्हणजे आपल्या घरात जे साहित्य असतं त्याच्यापासूनच आपण बनवून तयार करतो. खूप छान टेस्टी लागतात. आपण ही रेसिपी पण घरातल्या साहित्यातच बनवलेली आहे. वाटण घाटण न करता अशी मस्त चमचमीत तुम्ही शिमला मिरची बनवू शकता. ती तुम्ही ही भाजी डाळ भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. नुसता भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ती इतकी टेस्टी असते ही भाजी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही तुम्ही डब्यावर पण नेऊ शकता. डब्याला जर तुम्हाला जर काही सुचलं नाही तर मग हे वाटण तुम्ही आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता आणि सकाळी फक्त भरायचं आणि फोडणी द्यायची. खूप छान टेस्टी लागते ही. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.
थोडीशी कोथिंबीर टाकते मी गार्निशिंगसाठी. आपली शिमला मिरची बघा काय मस्त झालेली आहे. खरंच खूप छान टेस्टी लागते ही भाजी. कसलंही वाटण न करता आपण ही बनवलेली आहे. खूप छान, नक्की करून बघा.